जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पैलवान चंद्रहारदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत आणि मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये तुफान गर्दी देखील आहे आणि याच गर्दीमुळे लाईव्ह नीट चालत नाही आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा सर्जा 1001 आणि पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 3 मधून पाहिले. मात्र या गट क्रमांक 38मध्ये पिंटू शेट मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलची आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या सर्जाची हार झाली आहे. तर मित्रांनो, कॉकटेल आणि सर्जाला आज गटालाच पराभव स्वीकारावा लागला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर 1001 आणि आदत किंग पुष्पराज आपल्याला गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 6मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.